मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी पंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपल्याला या श्री लक्ष्मी पंचमीच्या कोणत्या सेवा करायच्या आहे, कोणते उपाय करायचे, कोणती वस्तू माता लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायची की जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. आणि माता लक्ष्मी ही सर्वांनाच हवी असते. माता लक्ष्मी जर पैसे आपल्याजवळ यायला लागले, सुरुवात झाली सर्वांजवळ, तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत, तर ज्या घरात माता लक्ष्मी चारी बाजूंनी येते तर खुशिया बी तेवढ्याच येतात. तर जेवढे खुशी आल्या तेवढे आपण जर वाटल्या दूर दूरपर्यंत तेवढे पैसे आपल्यापर्यंत येत राहतात. म्हणून आपण खुशिया वाटत राहायच्या. तर मित्रांनो, आनंद, खुशिया याने आनंद, कारण मी इकडे एम पीकडे माझं सासरवाडी, तर हिंदी वर्ड येऊन जातात केव्हा केव्हा, तर तुम्ही समजून घ्यायचे थोडेसे. तर ज्यावेळेस लक्ष्मी माता येते ज्या घरात तर खुशी आपण खूपच येत राहतात. म्हणून ज्या घरात पैसे येत राहिले म्हणजे तिला जतन करायचे, शिकवाय शिकायचे. आणि लक्ष्मी माता एवढी चंचल असते की ती क्षणात एकाच मिनिटात कोणाजवळ तर एका मिनिटात कोणाजवळ, एवढी चंचल असते. म्हणून तिला सांभाळणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तर सांभाळणं कसं यायला पाहिजे? सांभाळणं म्हणजे जास्त कठीण गोष्ट नाहीये, फक्त गर्व अहंकार दूर ठेवावा लागेल त्याच्यासाठी, बाकी तर दुसरं काही नाही. म्हणून ज्याला लक्ष्मी ज्याच्या ज्याच्या जवळ येते, जेवढी खूप भरभराटून येते, एखाद्या जवळ खूप देते खूप देते, ती परीक्षा पण पाहते की याला गर्व तर नाही येत आहे. तर आपल्याला जो गर्व आहे आपला तो कोसो दूर ठेवायचा आहे. प्रत्येकाने आपल्या शरीरातून गर्व, अहंकार, काम, क्रोध, मत्सर, गर्व, अहंकार या गोष्टी जो कोणी कोसो दूर ठेवेल गर्व अहंकार, तर आपल्याजवळ माता लक्ष्मी सहजासहजी येईल. आणि आपण कोणाचं मन नाही दुखवायला पाहिजे. जो कोणी व्यक्ती कोणाचं मन नाही दुखवत, कोणी आपलं मन दुखवलं तर चालेल, देवाला सर्व समजतं, आपला आत्मा सो परमात्मा, आत्म्यामध्येच देव आपले राहतात. कोणी आपलं मन दुखवलं तर चालेल, पण आपण त्याचं मन दुखवायचं नाही. आपल्याजवळ काय पाहिजे? अंगी क्षमा. पुराणांमध्ये बी काय सांगितलंय? क्षमा. क्षमा हा सर्वात मोठा पात्र सांगितलेला आहे. कोणी आपल्याला किती पण भलं बुरं वाईट उलट सुलट ताणे टोमणे खूप मारू द्या, तितके आपले पाप कमी करतील. जे आपल्याला टाणे टोमणे मारतात, खूप काही भलं बुरं बोलतात, काही मई बोलतात, काही आपण खूप काही करतो, कोणासाठी झटत असतो, तडफडत असतो, खूप काही करतो, तरी पण कोणी आपले मन दुखून जातं तर दुखू द्या, आपले तेवढे पाप ते उतरवतात आणि आपली तेवढी प्रगती व्हायला सुरुवात होते. जो जितकं आपल्याला बोलतो आपल्या मनाला वाईट वाटतो, आपण खूप रडतो, खूप आत्मा आपलं आपलं एकटा राहतो, गुपचूप राहतो. एखाद्या वेळेस आपण कोपऱ्यात जाऊन पण कोणी आपल्याला काही बोललं तर कोपऱ्यात जाऊन रडतो आणि त्याच्याशी समोर येऊन त्याला समजू बी देत नाही की मी रडून आली होती आणि तुझ्या समोर आलेली. पण दुखू द्या, आपला आत्मा दुखू द्या. जेवढा जो आपला आत्मा दुखवेल ना तेवढा भगवंत आपली प्रगती करत राहतो, तेवढी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, आपले पाप उतरतात ते. आपण कोणाला काही बोलायचं नाही. आपल्या अंगी काय पाहिजे? क्षमा हा सर्वात मोठा पात्र आपल्या अंगी पाहिजे. म्हणून कोणी छोटं असो मोठं असो सर्वांना क्षमा करत राहायचं.
तर माता लक्ष्मी ही एवढी चंचल असते की जी क्षणांमध्ये एका मिनिटात इकडे तर एका मिनिटात तिकडे, तर गर्व आपल्याला करायचा नाहीये. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला खूप काही उपाय तपाय करावे लागतात. तिला प्रसन्न करणं म्हणजे खूप कठीण आहे. ती जर एकदा जर आपल्या शरीराला, आपल्या घराला जर सोडून गेली तर ती लवकर वापस येत नाही. एवढं इंद्रदेवताने कठीण तपस्या केली होती. इंद्रदेवतावर रागावून रागावून चालली गेली होती. दुर्वासा ऋषीने श्राप दिल्यामुळे इंद्रापासून लक्ष्मी श्रीहीन होऊन गेलेली होती. कारण दुर्वासा ऋषी एक शंकराचे अंश आहे. तर दुर्वासा ऋषीने इंद्रांना श्राप दिल्यामुळे लक्ष्मी त्यांना सोडून गेलेली होती. त्या दिवसापासून त्यांच्या इंद्रा देवतावर म्हणजे इंद्रानं इंद्राचा जो लोक आहे तिथं तांडव सुरू झाला होता. ज्या घरात लक्ष्मी नसते ना त्या घरात भांडणं, द्वेष खूप सुरू राहतात, कटकटी सतत राहतात. कारण तिथे दरिद्रताचा वास राहतो. दरिद्रताला काय आवडतं? दरिद्रताला कटकट आवडते, घाण आवडते, साफसफाई आवडत नाही. रात्री बारा वाजता पै अगोदर कोण येतं? रात्री बारा वाजता अगोदर दरिद्रता येते. दोघी बहिणी आहे, दरि अदरिद्रता आणि लक्ष्मी माता, म्हणजे दोघी बहिणी आहे. तर मोठी बहीण कोण आहे? अलक्ष्मी. तर अगोदर प्रत्येकाच्या घरोघरी, तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या घरोघरी रात्री बारा वाजता दोघी बहिणी फिरत असतात. तर अगोदर कोण येते? अलक्ष्मी. तर अलक्ष्मीला स्वच्छ दिसतो आपला गॅस वटा दिसतो स्वच्छ, आपला गॅस छान स्वच्छ केलेला आहे, स्वस्तिक काढलेली आहे, तांदूळ काढलेलं आहे, गॅस वटा एकदम चकेचक आहे, देवाराजवळ पण एकदम चकचक आहे. ज्या घरात देवघरात पण मिठाई ठेवलेली राहते, साखर ठेवलेलं राहतं, मिष्टान्न ठेवलेलं राहतं, तेथे तेथे पण अलक्ष्मी राहत नाही. कारण अलक्ष्मीला गोड आवडत नाही. एवढं लक्षात ठेवून घ्या, अलक्ष्मीला गोड आवडत नाही. ज्या घरात देवघरामध्ये नैवेद्य देतो, दूध, पंचामृत, साखर, खोबरे, खडी साखर, पंचाम याने ड्राय फ्रूट पंच प्रकारचे, तर तिथं जे आपण थोडंसं वाटीमध्ये चांदीची एक वाटी घेऊन घ्या छोटीशी. आता लक्ष्मी पंचमी येत आहे, रामनवमी येत आहे, काही शुभ मुहूर्तावर आठशे नऊशे पर्यंत एवढी छोटीशी छान वाटी येईल, त्याच्यात नैवेद्य ठेवायचं रोज देवाजवळ. एखादी साडी कमी घ्यायची पण चांदीची वाटी घेऊन घ्या माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आणि ते नैवेद्य त्यात द्या आणि माता लक्ष्मी तेवढी आपल्याला भरभराटून देते. तर ज्या घरात आपण नैवेद्य देतो, देवाऱ्यामध्ये नैवेद्य राहतं, मिष्टान्न राहतं, तेथे लक्ष्मी लक्ष्मीचा वास राहतो. दरिद्रता येत नाही. दरिद्रता कुठे येते? जिथे खूप गॅस वाटा घाण आहे, गॅस गॅस कधी पुसलेला नाही, खूप उष्ट भांडे जमा झालेले आहे, खूप कुठं पोटले पाटले, खूप जाडे जमाटे, इलेक्ट्रिकल वस्तू बंद पडलेले आहे, तेथे काय येते? माता लक्ष्मी कटकट करायला येते. म्हणून केव्हा पण आपलं घर छोटं असो या मोठं असो तर एकदम साफसफाई ठेवायची. त्या घरात सुद्धा माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. म्हणून आपल्याला आपल्या घराचा गॅस वटा, सर्व भांडे, आजूबाजूचं जे सार सराउंडिंग आहे, जो आपला मोहल आहे, म्हणजे जे आपले काही वातावरण आहे घराचं, ते एकदम छान पॉझिटिव्ह ऊर्जेने ठेवायचं आहे. तर लक्ष्मी पंचमीच्या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम लवकर उठायचंय, लवकर उठून स्नान वगैरे करायचे, स्वच्छ कपडे आपण पण घालायचे, देवघराचा आपला देवारा पण स्वच्छ करायचा आहे. तामणामध्ये माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची मूर्ती घ्यायची, दोघांना पंचामृताने स्नान घालून त्यांना बी छान कपडे असतील तर कपडे घाला, नाही तर टीका तुम्ही वगैरे लावत असणार, झेंडूचे फुलं वगैरे अर्पण करा. आणि माता लक्ष्मीला कमलगट्ट्याचं एक फूल असेल तर ठीक, कमलाचं फूल अर्पण करा माता लक्ष्मीला. विष्णू भगवानांना कमलचं फूल नसणार तर कमलगट्ट्याचे मणी आता दोन दोन रुपयात बाजारामध्ये बंसारीच्या दुकानावर जिथे पूजेचा सामान मिळतो तिथे दोन दोन रुपयाला कमलगट्ट्याचा मणी मिळतो. तर तुम्ही कमलगट्ट्याचा एक मणी पण तुम्ही महालक्ष्मीला अर्पण केला तरी सुद्धा चालेल. माता लक्ष्मीला कमलचा फूल अर्पण केल्याचं पुण्यफळाची आपल्याला प्राप्ती होईल. एकशे आठ कमलगट्ट्याची एकशे आठ वेळा जर तुम्हाला ही अशी माळ असेल तुमच्याकडे, अशी जर माळ असेल कमलाची, कमलगट्ट्याच्या मणीची, तर अशी माळ सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला अशी अर्पण करू शकता. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुमकुम अर्चन करू शकता तुम्ही. कुबेर यंत्र असेल तर कुबेर यंत्रावर पण तुम्ही कुमकुम अर्चन करू शकतात. या दिवशी कुबेर यंत्रावर सुद्धा तुम्ही कुमकुम अर्चन करू शकता. श्रीयंत्रावर कुबेर श्रीयंत्रावर कुमकुम अर्चन करून सोळा वेळा श्री सुक्त या पंचमीच्या दिवशी तुम्ही करू शकता. अशा लक्ष्मी मातेच्या तुम्ही सेवा अर्चना करू शकतात. आणि नैवेद्यामध्ये खिरीचा नैवेद्य द्या. माता लक्ष्मीला खीर ही अतिशय आवडते. ज्या घरात खिरीचा प्रसाद बनवला जातो, खीर दर आठ दिवसात बनवली जाते, पंधरा दिवसात बनवली जाते, पौर्णिमेच्या दिवशी बनवली जाते. तर शुक्र ग्रहाची आपल्यावर कृपा असते. शुक्र ग्रह म्हणजे लक्ष्मी हा शुक्राचा प्रतीक आहे, म्हणून खीर हे बनवत राहायचं. कारण की पौर्णिमेला पंचमीच्या दिवशी तर तुम्हाला बनवायचीच आहे खीर. संध्याकाळी पाच कन्या भवानींना जर तुम्ही देऊ शकला तर अति छान उत्तम. नाही तुम्हाला जर शक्य असणार तर नैवेद्याला तरी माता लक्ष्मीला खिरीचा भोग अर्पण करा. अशी तुम्हाला ही खिरीचे नैवेद्य ही गोष्ट तुम्हाला कुठली कमलगट्ट्याचा मणी अर्पण करायचे, फूल अर्पण करायचे. पाच जर तुमच्या जो कवड्या असतील तर त्या कवड्या सुद्धा तुम्ही त्यांची पूजा करून त्या अर्पण करू शकतात आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही आपल्या लॉकरमध्ये स्थापित करू शकता. जर तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख असेल तर त्या दक्षिणावर्ती शंखामध्ये दूध भरून तुम्ही माता लक्ष्मीचा अभिषेक या दिवशी करू शकता. आणि या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. एकशे आठ वेळा जर शक्य झालं तर ठीक, नाही तर एक हजार आठ वेळा बी म्हटले तरी पण अतिशय उत्तम. आणि हा मंत्र जपल्याने कुबेर देवता कुबेरजी झालेले. तर तो मंत्र कुठला आहे? ओम श्रीम रीम क्लीम एम कमलवासिनीय स्वाहा. ओम श्रीम रीम क्लीम एम कमलवासिनीय स्वाहा या मंत्राचा तुम्हाला एक हजार आठ वेळा आजच्या दिवशी जप करायचा आहे. जर शक्य नसणार एक एक हजार आठ वेळा तर तुम्ही एकशे आठ वेळा सुद्धा हा जप करू शकतात. अशी तुम्हाला सेवा अर्चना करायची आहे. श्री सुक्ताचा जप करायचा आहे, महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. इंद्रदेवताने लक्ष्मी पंचमीच्या दिवशी महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलेलं होतं, म्हणून महालक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न झाली. जी महालक्ष्मी त्यांना सोडून गेलेली होती ती लक्ष्मी पंचमीच्या दिवशी त्यांच्यावर प्रसन्न झालेली आहे. म्हणून या महालक्ष्मीची जी पंचमी आहे म्हणून याला श्री लक्ष्मी पंचमी असे म्हटले जाते. इंद्रदेवताने प्रसन्न केलेले होते या दिवशी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून, म्हणून महत्त्व याला सर्वात जास्त दिलेलं आहे. तर आपल्याला बी शक्य असेल तर एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा, विष्णू सहस्रनामाचं पठण करा, कनकधारा स्तोत्राचं पठण करा. ज्या घरात विष्णू भगवानांची सर्वात जास्त सेवा केली जाते तेथे माता लक्ष्मी सर्वात जास्त प्रसन्न होते. आणि तुम्हाला हे सर्व काही सेवा पण नाही झाल्या पण एक लाईन ही जरूर म्हणा. तर एक लाईन कुठली म्हणायची तुम्हाला, म्हणजे त्याच्यात तुम्ही हजार नाव विष्णू भगवानांचे बोलल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. श्री राम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तुल्यम राम नाम वरानने. तर हे हनुमान चालिसाच्या ह्या लाईनीमध्ये श्री राम रक्षाच्या स्तोत्रामध्ये ही एक लाईन आलेली आहे. ज्या घरात या जो कोणी हे एक लाईन श्रवण करतो त्याला विष्णू भगवानांच्या हजार नावाचं पठण केल्याचं पुण्यफळाची प्राप्ती होते. तर एकशे आठ वेळा सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हटला तरी पण आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तर एकशे आठ वेळा म्हणजे एक हजार आठ वेळा आपले नाव जप केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर मंत्र कुठला आहे? श्री राम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तुल्यम राम नाम वरानने. हा मंत्र तुम्हाला जपायचा आहे. तर अशा या सेवा तुम्हाला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करायचं आहे. महालक्ष्मीचं मंदिर जर असेल तुमच्या कुठे गावात आसपासमध्ये या महालक्ष्मीचं नसणाऱ्या दुर्गादेवी कुठलं पण मंदिर असेल देवीचं, तिथे जाऊन एक ओढणी घ्यायची, नवी चुनरी घ्यायची, माताजीची ब्लाऊज पीस घ्यायचे, तांदूळ घ्यायचे, त्यात एक सुपारी, पैसा, नारळ आणि ओटी असेल जी आपण संपूर्ण शिंगारची ती ओटी अशी तुम्ही माता लक्ष्मीची ओटी भरून यायची. या दिवशी तुम्हाला बेलाच्या झाडाखाली चौमुखीचा एक दिवा लावायचा आहे, कारण की बेलाच्या झाडाखाली प्रतिदिन साडेचार वाजे नंतर तर रात्रपर्यंत माता लक्ष्मी तेथेच कायमस्वरूपी वास करते, कारण की माता लक्ष्मीचा एक जन्म बेलाच्या झाडामधून झालेला आहे. म्हणून माता लक्ष्मीला बेलाच्या झाडाला एवढं महत्त्व दिले गेलेलं आहे. तर गाईच्या तुपाचा तुम्हाला चौमुखी दिवा बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. झाड चांगलं मोठं पाहिजे, त्याची सावली आपल्या अंगावर पडलेली पाहिजे. बेलाच्या झाडाखाली खिरीचा नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. आणि बेलाच्या झाडाखाली पार्थिव शिवलिंग जर शक्य होत असेल तुम्हाला तर पार्थिव शिवलिंगाची पूजा अर्चना करायची. पानाचा विडा तुम्हाला अर्पण करायचा आहे. पानाच्या विड्यामध्ये सात लवंगा घालून तो पानाचा विडा शिवलिंगाला अर्पण करायचा आहे. ऊसाचा रस, आता उन्हाळा आहे म्हणून ऊसाचा रस सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. तर ऊसाच्या रसाने महालक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे, शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. ज्या घरात या जी व्यक्ती शिवलिंगाला जल अर्पण करते, ऊसाचा रस अर्पण करते, पंचामृत अर्पण करते, तांदूळ अर्पण करते, तीळ अर्पण करते, त्याला माता लक्ष्मी प्रसन्नच होते. जेवढ्या सेवा पूजा अर्चना आपण केल्या तेवढ्या कमी आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी.
तर मित्रांनो, असे हे तुम्हाला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगितले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा व्हिडिओ ऐकत आहात तर आपल्या गावाची कमेंट नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलवर श्री दुर्गा पुराण चालू आहे, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा ऐकण्याचे करावे. ह्या चॅनलला पण कोणी नवीन आलं असेल तर या चॅनलला बी सबस्क्राईब करा, गावाची कमेंट्स करा, जय माता दी करा, काहीतरी करा माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तुम्ही एक कमेंट्स एक लाईक करता तर माझा आत्मविश्वास वाढतो आणि दुसरा व्हिडिओ मला करायला प्रेरणा मिळते. जय माता दी, जय श्री महाकाल.